नमस्कार. नगररचना आणि मूल्य निर्धारण संचालनालय अंतर्गत जी शिपाई भरती प्रक्रिया आहे, तर या संदर्भात यापूर्वीच अंतिम जी रिस्पॉन्स की आहे तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली होती आणि आता नुकतेच पोर्टलवरती नॉर्मलायझेशन फॉर्म्युला म्हणजे सर्च भरती प्रक्रियेअंतर्गत जो नॉर्मलायझेशन आहे ते होणार आहे आणि या संदर्भातले परिपत्रक नुकतेच प्रसिद्ध झाले आहे. आणि त्यानंतर अंतिम मेरिट लिस्ट, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी, तर या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत. तर लक्षात घ्या, तर अशा प्रकारे जो नॉर्मलायझेशन फॉर्म्युला असतो तो सहजच्या भरती प्रक्रियेमध्ये वापरण्यात येणार असल्याबाबतचे अधिकृत पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर लक्षात घ्या, सर्चचे जे नॉर्मलायझेशन आहे तर यामुळे काय होईल की जी शिफ्ट घेण्यात आल्या होत्या दिवसभरामध्ये 2 ते 3 शिफ्टमध्ये परीक्षा झाली होती, तर यामध्ये ज्या कॅन्डिडेटना काठिण्य पातळी जास्त होती तर अशांचे गुण वाढण्याची शक्यता असते आणि त्याचबरोबर ज्यांची काठिण्य पातळी कमी होती तर अशांचे गुण कमी होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे लक्षात घ्या, एकूण सरासरी ॲव्हरेज या फॉर्म्युलानुसार केला जातो आणि जर तुमचे अंतिम मेरिट लिस्टमध्ये जर गुण वाढले तर लक्षात घ्या की तुमची काठिण्य पातळी अधिक होती तुमच्या परीक्षेची आणि त्याचबरोबर तुमचे गुण जर कमी झाले तर लक्षात घ्या तर तुमची काठिण्य पातळी सगळ्यात कमी होती. अशा प्रकारे येथे तुम्हाला पाहता येईल, परंतु यामध्ये जास्तीत जास्त तफावत येत नाहीये. तर अशा प्रकारे सर्च भरती प्रक्रियेमध्ये नॉर्मलायझेशन फॉर्म्युला वापरला जाणार आहे आणि सर्चची भरती प्रक्रियेनंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर मेरिट लिस्ट येत्या काही दिवसांमध्ये म्हणजेच उद्या किंवा परवा 2 ते 3 दिवसांमध्ये पोर्टलवर येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती लिस्ट आल्यानंतर आपल्या चॅनलवरती दिल्या जातील, त्यामुळे आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. तर सर्च भरती प्रक्रियेमध्ये फायनली नॉर्मलायझेशन प्रक्रिया अंमलात आणली जाणार आहे.